उच्च पदस्थ पदापर्यंत पोहोचल्या. हे खरोखर याचं खरं श्रेय जर पाहायला गेलं तर हे सावित्रीबाई फुले यांना आहे. आणि तर याचं श्रेय महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना आहे. आणि त्यांनी स्त्री शिक्षणाचा जो पाया रोवला, आताच आपले महाजन सर पाचोऱ्याहून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत. तर खरं पाहायला गेलं तर महात्मा फुले यांना भारतरत्न द्यायला पाहिजे होतं, परंतु म्हणजे एक खंत वाटते की त्यांना आतापर्यंत भारतरत्न हा किताब दिला गेला नाही. खरोखर जे राजकारणी मंडळी यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि ज्यांनी खरोखर शिक्षणाचं जी माहिती ज्यांनी हे केली, रुजवली, त्यांचा खरोखर विचार होऊन त्यांना भारतरत्न द्यावं, असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो.